नमस्कार मित्रांनो, अधिकारी कट्टा या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षकांसाठी काहीतरी नव्याने आपल्याला एखादा कोर्स सुरू करायचा आहे. खरं तर ही मनातून इच्छा होती आणि या मनातील इच्छेला मूर्त स्वरूप या अधिकारी कट्टा यूट्यूब चॅनलने आम्हाला मिळालेला आहे. मित्रांनो, ह्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये मराठी विषयातील काही मोजके घटक असे आहेत की ते सर्वच परीक्षांना विचारली जातात आणि त्यातल्या त्यात एक असा टॉपिक आहे की जो बरेच जण स्किप करतात, शिकवत नाही. कारण हा पूर्वी 12वीला शिकवला जात होता, मधल्या काळामध्ये तो स्किप केला, परंतु हा आयोगाचा अत्यंत आवडता टॉपिक आहे ज्याचं नाव आहे वृत्त. आता वृत्त शिकणं आणि शिकवणं या दोघांमध्ये बराचसा फरक आहे. मित्रांनो, वृत्त म्हणजे काय तर नियमबद्ध असणारी काव्य रचना. म्हणजेच कविता करत असताना अक्षरांचं बंधन, मात्रांचं बंधन या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतील तरच आपण वृत्त शिकू शकतो. आता वृत्ताचे चार प्रकार आहेत. त्यातला पहिला अक्षरगण वृत्त आहे, दुसरा मात्रा वृत्त किंवा त्याला जातीवृत्त म्हणतात, तिसरा छंद वृत्त आहे आणि शेवटचा आहे मुक्त छंद. आता काय प्रकार आहे? यातला जो पहिला प्रकार आहे अक्षरगण वृत्त. या अक्षरगण वृत्तामध्ये अक्षरांचं बंधन असतं आणि गणांचं बंधन असतं. मात्रा वृत्तामध्ये अक्षरांचं बंधन नसतं, मात्र मात्रांचं बंधन असतं. छंद वृत्तामध्ये अक्षरांचंही बंधन नसतं, मात्रांचंही बंधन नसतं, गणांचंही बंधन नसतं. थोडीशी शिथिलता या छंद वृत्तामध्ये येते आणि मुक्त छंदामध्ये फक्त आणि फक्त भाव महत्वाचा असतो. त्यापैकी पहिलं जे वृत्त आहे अक्षरगण वृत्त, त्या अक्षरगण वृत्ताविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दोन प्रकारे माणूस व्यक्त होत असतो. त्यातलं पहिलं आहे गद्य आणि दुसरं आहे पद्य. तुम्हाला माहिती असेल, स्वाभाविकपणे बोलण्याला आपण गद्य म्हणतो आणि तेच जर आपण काव्य रूपाने व्यक्त झालो तर त्याला पद्य असं म्हटलं जातं. जसं की पहा, इथे एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे. परमेश्वरा, मी जिथे जाईल तिथे तू माझ्या सोबत असतोस किंवा बरोबर असतोस. हे जर का पद्य रूपाने आपल्याला सांगायचं झालं तर जेथे जातो तेथे तू माझा सांगाती हे काव्य रूपाने आलं. याच्यामध्ये एक लयता आहे, गेयता आहे, शब्दांची एक सुरेख मांडणी आहे, म्हणजेच पद्य अशा स्वरूपात असतं. परंतु एवढंच असून पद्याला चालत नाही, तर पद्यामध्ये मित्रांनो आपल्याला काही नियम पाळावे लागतात. जसं की जेव्हा आपण मात्रांचा विचार करतो, मात्रा म्हणजे विशिष्टपणे एखादं अक्षर उच्चारण्यासाठी लागणारा कालावधी.
मग आता हा पुन्हा आपल्या पहिलीपासूनचा तर आतापर्यंतचा असणारा अभ्यासाचा भाग आला. बऱ्याच लोकांना आजही ऱ्हस्व आणि दीर्घ यातला फरक कळत नाही. आता वृत्तांमध्ये ऱ्हस्वला म्हणतात लघु आणि दीर्घला म्हणतात गुरु. आता ऱ्हस्व अक्षर कोणती आहेत? तर तुमच्या लक्षात येईल की स्वरांमध्ये अ पासून ते रू पर्यंत, अ पासून ते रू म्हणजे अ, इ, उ आणि रू, म्हणजे पहिली ऱ्हस्व ई, मग नंतर उ आणि त्याच्यानंतर रू, ही जी चार अक्षर आहेत त्याच्याबरोबर लू पण आहे, परंतु तो लुप्त पावत चाललेला आहे म्हणून त्याला आपण इथे स्थान दिलेलं नाही. हे आणि यांच्या बरोबर किंवा यांच्या सोबतीने तयार होणारे, जसं की क आहे, पहिली की आहे, पहिला कु आहे, क्रू आहे, ही सगळी अक्षरं ऱ्हस्व आहेत. आणि मग उरलेली जेवढी आहेत ती सर्वच्या सर्व दीर्घ म्हणजेच गुरु आहेत. मग कोणती? तर मग आ, इ, उ, ए, ऐ, ओ आणि औ. आता हे आपण का बघतोय? जेव्हा अक्षरगण वृत्त आपण शिकत असतो त्यावेळेस आपल्याला लघु आणि गुरु यांचे गट तयार करायचे असतात. लघु आणि गुरुचे गट तयार करत असताना लघु अक्षरासाठी हे चिन्ह वापरलं जातं, तर गुरुसाठी हे चिन्ह वापरलं जातं. आता या दोन्ही चिन्हांचा वापर करून तीन तीन अक्षरांचा आपण गट करत असतो, म्हणजेच तीन अक्षरांचा मिळून एक गण तयार होतो. साधारण तीन अक्षरांचा मिळून एक गण तयार होतो. तुम्हाला इथे लक्षात येईल, हे बघा, मना सज्जना भक्ती पंथेशी जावं, इथे म हे लघु अक्षर आहे, त्याला काना नाही, मात्रा नाही, विलांटी नाही, इकार नाही, उकार नाही, कुठल्याही प्रकारे काहीच वापरलेले नाही, म्हणून म हे लघु अक्षर आहे. हे बघा, याला मात्र काना आहे, काना आहे म्हणजे हे दीर्घ म्हणजेच गुरु अक्षर आहे, याला आपण गुरु म्हटलं. इकडे मात्र आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की इकडे स आहे, हे लघु अक्षर आहे, हे लघु असताना याला मात्र आपण गुरु का म्हटलं? तर एक नियम आहे. जेव्हा तुम्ही अक्षरगण वृत्तांचा अभ्यास करत असतात त्यावेळेस काही नियम आहेत की जोडाक्षर जर आलं तर जोडाक्षराच्या आदले अक्षर जरी लघु असले म्हणजे ऱ्हस्व असले तरी त्याला गुरुच मानावे. जोड अक्षराच्या आदले अक्षर जरी लघु असले तरी त्याला गुरु मानावे. त्यानंतर पुढचं अक्षर पहा, परंतु हे एकेरी जोडाक्षर असल्यामुळे ते पुन्हा लघु झालं, त्याच्यानंतर पुन्हा काना आहे गुरु, त्याच्यानंतर पुन्हा गुरु. आता हे का सांगतोय मित्रांनो, 8 प्रकारच्या गणांची रचना आहे, साधारण 8 गण आहे. मग हे 8 गण कोणते, तर हे पहा, हे 8 गण आहेत. य, र, त, न, भ, ज, स, म. फार सोपं आहे, फार काही किचकट भाग नाहीये, परंतु बऱ्याच लोकांनी याला किचकट करून टाकलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. याला अशा पद्धतीने मांडून घ्यायचं, 1 2 3 आणि बरोबरचं चिन्ह, पुन्हा 1 2 3 बरोबरचं चिन्ह. आता काय प्रकार आहे, 1 नंबरला लघु आला की य गण, 2 नंबरला लघु आला की र गण, 3 नंबरला लघु आला की मग त गण, आणि सर्वच लघु आलेत की न गण. त्याच्यानंतर सुरुवातीला गुरु आला म्हणजे 1 नंबरला गुरु आला की त्याला भ गण म्हणायचं, 2 नंबरला गुरु आला की त्याला ज गण म्हणायचं, 3 नंबरला गुरु आला की त्याला स गण म्हणायचं, आणि सर्वच्या सर्व गुरु आलेत की मित्रांनो त्याला मात्र मगण म्हणायचं. त्याचं सुंदर वाचन आहे. य यमाचा अद्य लघु तो यगन गणावा, र राधिका मध्य लघु तो रगन गणावा, त ताराप अंत्य लघु तो तगन गणावा, न न म न सर्व लघु तो नगन गणावा, भ भास्कर अद्य गुरु तो भगन गणावा, ज जनास मध्य गुरु तो जगन गणावा, स स म रा अंत्य गुरु तो सगन गणावा, म मानावा सर्व गुरु तो मगन गणावा. हे 4 गण आहेत. यरतन भज सम. अक्षर गण वृत्त शिकत असताना हे 4 गण आणि हे 4 गण जर माहित नसतील म्हणजे टोटल 8 गण, तर मित्रांनो तुम्ही अक्षर गण वृत्त शिकू शकत नाही. हे फार इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे य, र, त, न हे पहिले 4 जे आहेत हे लघुगण आहेत, आणि हे नंतरचे जे 4 आहेत भ, ज, सम हे 4च्या 4 हे गुरुगण आहेत. म्हणजे आद्य लघु, मध्य लघु, अंत्य लघु, सर्व लघु, आद्य गुरु, मध्य गुरु, अंत्य गुरु, सर्व गुरु, या पद्धतीने य, र, त, न, भ, ज, सम म्हणजे हे 8 गण जर माहिती असतील तर आणि तरच आपल्याला अक्षर गण वृत्त शिकता येतं, अन्यथा आपण अक्षर गण वृत्त शिकू शकत नाही. तर मित्रांनो हा एक छोटासा प्रयोग आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की जर आपल्याला वृत्त शिकायची असतील त्यातल्या त्यात जर अक्षरगण वृत्त शिकायचं असेल तर मित्रांनो हे बेसिक माहिती गणितासारखी आपल्याला माहिती असेल तर आणि तरच आपण हे अक्षरगण वृत्त शिकू शकतो. धन्यवाद.